श्री स्वामी समर्थ जय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुलसी विवाह संपूर्ण माहिती बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आपली संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक भाग. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे महत्त्व फार वाटते. तुळस आरोग्यदायक औषधी वनस्पती आहे. तुळशी वृंदावन दारात असणे ही हिंदू घरात घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेक जण तुळशी विवाह हा सण दिवाळीचाच एक भाग समजून तितक्याच उत्साहाने तो साजरा करतात. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत प्रत्येक केंद्रातील तुळशी विवाह करतात. ह्यावेळेस विवाहातील सर्व विधी, वाढनिश्चयापासून लाजहोम, सप्तपदी वगैरे सारे सोपस्कार विवाह संस्कार या तुलसीचे करावेत. तुलसी विवाहामुळे घरातील मुलामुलींचे अडलेले विवाह लवकर होतात असे आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रातील कार्यक्रमाच्या अनुभवातून आढळलेले आहे. तरी प्रत्येकाने हा कार्यक्रम अवश्य करावा. कार्यकारणभाव. तुलसी, रुई, वड, औदुंबर, अश्वत्थ ह्या वनस्पतींना शार्खाने मानवाचा दर्जा दिलेला आहे. तुळशी, रुई यांचे विवाह होतात तर वड, औदुंबर, अश्वत्थ यांचा व्रत बंध मौज होतो. तुळस ही बहुगुणी व अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती आहे. म्हणून तिचे नाते पितरांशी, देवांशी, मानवांशी जोडून दिले आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूच्या चरणावर वाहिलेली तुळस नैवेद्यावर ठेवणे म्हणजेच देवांना तो नैवेद्य समर्पण करणे. तुळशीशिवाय दररोजची पूजा पूर्ण होत नाही. म्हणून दररोज विष्णूला, कृष्णाला तुळशीचे एक पान व्हावे. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्रियांच्या विवाह मनोकामना पूर्ण होतात. मृत व्यक्तीच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीचे पान ठेवण्यात येते. म्हणून तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. भगवान श्रीकृष्णाची तुला करताना एक पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने व मुद्रा त्यांच्या सर्व पत्नीने घातलेले तरी तुला पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस सत्यभामाने एक तुळशीचे पान त्यावर ठेवले. त्याचबरोबर अलंकाराचे ते पारडे झटकन खाली आले. तुळशीच्या पवित्र व निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूने तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल व त्यानंतरची इतर वधूवरांचे विवाह होतील असा आशीर्वाद दिल्याप्रमाणे आजपर्यंत ती प्रथा सुरू आहे. साहित्य. आता आपण तुळशी विवाहासाठी काय काय साहित्य हवे, कशी पूजा मांडणी करायची ते बघणार आहोत.
साहित्य: 4 ऊस, बोरे, चिंचा, नागवेलीचे पाने, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुले, बाळकृष्णाची मूर्ती, हळद कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, अंतरपाटासाठी कपडा, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू, तांदूळ, अक्षतासाठी रंगीत जानवे, जोड, लाह्या, तूप इत्यादी. तुळशीसाठी सौभाग्य अलंकार: मणी, मंगळसूत्र, जोडवे विरोधे, हिरव्या बांगड्या, करडा, फणी, नवीन वस्त्रांचा तुकडा. वस्त्र म्हणून दोघांनाही हार, घंटा, दर्भा, सप्तपदीसाठी हवन सामुग्री, समिधा. पूजा मांडणी. तुळशीभोवती रांगोळी काढावी. प्रथम तुळशीची कुंडी गेरूने रंगवून सुशोभित करावी. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव उभारावा. तुळशीसमोर पाटावर तांदळाचं स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवणे. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे चढती हळद ठेवणे. बाळकृष्ण व तुळशीला लावावी. नंतर दोघांची षोडशोपचार पूजा करावी. पंचोपचार पूजा करावी. श्रीसूक्त, पुरुषसूक्त अभिषेक करावा. मंगलाष्टक म्हणण्याआधी पुण्य हवनच विधी करावा, सक्तीचे नाही. त्यानंतर दोघांमध्ये आंतरपाठ धरावा. उपस्थितांना अक्षदा वाटाव्यात. मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा व उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांना संधी घ्यावी. अन्यथा घरातील पती पत्नीने केले तरी चालेल. नंतर पुढचा विधी करावा. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणी, मंगळसूत्र, ओटीचे सामान, इतर सामान उपवर मुलगा वाहील. ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेआधी शक्य नसल्यास फक्त अलंकार समर्पण पर्यंत केला तरी चालतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.